आज आपण माग या गावातील प्रगतशील शेतकरी उस्मान भाऊ शेख यांच्या शेतामध्ये हळदीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. उस्मान भाऊने आपल्या शेतामध्ये हळदीच्या प्लॉटवर Nexa कंपनीचा 55515 हा वॉटर सोल्युबल ग्रेड मागच्या 8 दिवसाखाली सोडला होता. तरी भाऊला आपण जाणून घेऊ या ग्रेडमुळे काय रिझल्ट जाणून आले. नमस्कार भाऊ, आपलं नाव,
नमस्कार. शेख उस्मान.
आपला मोबाईल नंबर,
72640818 मार्क.
गाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आपण Nexa कंपनीचा 55515 मागच्या 8 दिवसाखाली सोडलो होतो, तर आपल्याला या ग्रेडचे काय रिझल्ट वाटले?
रिझल्ट नंबर एक आले तर फुटवा गिटवा, झाडाची झाडाची साईज.
झाडाचा स्टंप वगैरे आणि फुट्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
हा फरक जाणवतो. फुटव्यामध्ये फुटवे अधिक निघाले तर
बरं, ग्रीनरी वगैरे
ग्रीनरी वाढ झाली.
बघू शकता आपण.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.